नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणींसाठी आता KYCबद्दल एक सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे लाखो महिलांना लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात महिन्याला 1500 रुपये मदत पाठवली जाते. म्हणजे तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये मिळतात. परंतु आता सरकारने असा नियम काढलेला आहे की KYC जर नसेल केलं तर तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्यामुळे आता इथे बघू शकता तुम्ही, याच पैशांचा महिलांना चांगला आधार मिळतो. सध्या राज्य सरकारने सर्व लाभार्थी महिलांना eKYC करण्याचे आवाहन केलेले आहे. म्हणजेच सगळ्या बहिणींना सांगितलेलं आहे की त्यांनी eKYC करायची आहे. त्यासाठी संकेतस्थळी म्हणजे वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. मात्र ही KYC करताना अनेक अडचणी येत आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची KYC झालेली आहे आणि काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना अजूनही KYC केलेली नाही, काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत. याच अडचणी दूर करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न केले जात आहे असे सांगतानाच आता महिला व बालकल्याण मंत्री adititatkare यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजेच या वेबसाईटवर KYC करताना अडचणी येत आहे तसं त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ही माहिती आता राज्यभरातील लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आता adititatkare यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण बघूया. तर adititatkare यांनी सध्या सुरू असलेल्या KYCच्या प्रक्रियेबाबत सगळ्यात महत्त्वाची बातमी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनांमध्ये वेबसाईटमध्ये काही बदल होत आहे, त्यामुळे वेळ लागत आहे. ज्या महिलेला पती किंवा वडील नाहीत त्यांनी KYC करता येत नाहीत. म्हणजेच बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की त्यांचं अजून लग्न झालेलं नाही आणि त्यांचे वडील नाही आहेत किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांचे पती एक्सपायर झाले आहे, त्याच्यामुळे त्यांना KYC करता येत नव्हती. ही अडचण लक्षात घेऊन आता संकेतस्थळावर महत्त्वाचे बदल केले जात आहे. त्यामुळे आता वेबसाईटमध्ये थोडे बदल करण्यात येत आहे, जेणेकरून ज्या महिलांचं अजून KYC झालं नव्हतं त्यांना KYC करता येईल. या बदलांमुळे आता सर्व महिलांना KYC करता येईल, त्यासाठीच हे बदल केले जात आहेत असं adititatkare यांनी सांगितलं आहे. म्हणजेच तुम्हाला आता लवकरच KYC करता येईल, कारण वेबसाईटवर बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका आणि लवकरच नोव्हेंबरचे 1500 रुपये देखील तुमच्या खात्यावर जमा होईल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.